मोठा विजय संपादन केला आहे. आणि याच संदर्भातल्या आणि अन्य काही खास गोष्टी समजून घेण्यासाठी थेट जाऊयात आमचे आमचे संपादक मंदार फणसे यांच्याकडे. मंदार सर.
नक्की, ज्या पद्धतीनं हे हा जो गेम चेंजर ठरलेला आहे ladki bahin yojana, ही योजना नेमकी गेम चेंजर ठरली कशी ठरली ते आपण बघूयात. कारण ही जी मॅजिक वॉल आहे जी आपण दिवसभर आज बऱ्यापैकी समोर उलगडून आणणार आहे आणि मॅजिक वॉलमधले काही ॲनालिसिस आहेत, जी निरीक्षण आहेत ती आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग होता तो भाग आज होता की या सगळ्या प्र प्रक्रियेमध्ये जर का आपण बघितलं तर सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा जो वर्ग आहे तो महिला मतदारांचा, आणि त्या महिला मतदार ज्या आहेत त्या सर्वाधिक ज्या मतदारसंघांमध्ये, म्हणजे ह्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर हा जो उत्तर कोकणाचा भाग आहे, हा दक्षिण कोकणाचा जो भाग आहे, या भागाच्या व्यतिरिक्त हा पूर्व, ज्याला आपण पूर्व विदर्भ म्हणतो किंवा या पूर्व विदर्भामध्ये जर का आपण पूर्ण फिरून गेलो तर आपण त्या त्या सगळ्या ह्या या पूर्व विदर्भाच्या भागामध्ये सुद्धा अधिक महिलांचे ची संख्या असलेले मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघांमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणावरती मतदान केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जर का आपण बघायचं झालं तर याच याच्यामध्ये सत्तर टक्केपेक्षा ज्यावेळेला मतदान जास्त झालं त्या मतदानानं मत त्या मतदानाचा जर का सुद्धा आपण आढावा घेतला तर सर्वदूर सर्वदूर ज्या ज्या ठिकाणी मतदान सर्वाधिक झालेलं आहे त्या मतदान सर्वाधिक झालेलं आहे म्हणजे महाराष्ट्रभरात सर्वत्र जिथे सर्वाधिक मतदान झालेलं आहे सत्तर टक्क्यापेक्षा अधिक त्या मतदारसंघांमध्ये जर का आपण बघितलं तर महिलांनी मतदान सर्वाधिक केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की या महिलांनी जे मतदान केलेलं आहे ते तर जास्ती झालेलं आहे, पण आपण त्याच्यात हे सगळे जर मतदारसंघ बघितले जिथे मतदान सर्वाधिक जास्ती झालं त्या सर्वाधिक मतदान झालेल्या ठिकाणी अठ्ठ्याण्णव जागा दिसतात. अठ्ठ्याण्णव vidhansabha क्षेत्रांमध्ये सर्वाधिक मतदान झालं जिथे आपण बघतोय की एन डी एला म्हणजे महाविक महायुतीला महायुतीला जवळजवळ एक्क्याऐंशी जागा पडलेल्या आहेत आणि या एक्क्याऐंशी जागा vidhansabha ज्या आलेल्या आहेत निवडून त्याच्यामध्ये सदोतीस ज्या जागा आहेत त्या भाजपला आलेल्या आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसला एकवीस आणि शिवसेनेला वीस, म्हणजे जवळजवळ या दोन्ही पक्षांची सुद्धा बरोबरी आहे. अशा पद्धतीनं या जागा आलेल्या दिसतात आपल्याला. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो हाच आहे की या इतक्या अठ्ठ्याण्णव जागांमध्ये महिलांनी मतदान जास्ती का केलं हे जर आपण बघितलं आणि हा सगळा जर भाग बघितला तर तो ग्रामीण भाग आहे, बराचसा ग्रामीण भाग. ह्याच्यात फक्त हे जे थोडे थोडे भाग दिसत आहेत ज्याच्यामध्ये सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त ग्रामीण भाग आहे, हे शहरी भाग आहेत काही आणि त्यातले ग्रामीण भागातले जे जे मतदारसंघ आहेत त्या ग्रामीण भागातल्या मतदारसंघांमध्ये सर्वाधिक महिला मतदारांनी तिथे मतदान केलेलं आहे. आणि त्याचा अर्थ असा आहे की ग्रामीण भागामध्ये खास करून Ladki bahin yojana जी आहे ती Ladki bahin yojana जी आहे ती यशस्वी झालेली आहे. यातला आणखीन एक महत्त्वाचा जर का भाग आपल्याला बघायचा झाला तर या महिला मतदारांमध्ये सुद्धा जिथे आपण मगाशी म्हटलं होतं की सर्वाधिक जिथे ज्या मतदारसंघांमध्ये जास्ती महिला आहेत, महिला मतदारांची संख्या जास्ती आहे, तिथे सुद्धा थेट आपण बघितलं तर सोळा जागा असे सोळा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आहेत ज्याच्यामध्ये महिला ह्या सर्वाधिक आहेत, महिला मतदार ह्या जास्ती संख्येने आहेत आणि तिथे सुद्धा भाजपला आणि खास करून महायुतीला ह्या दहा जागा आहेत. ह्याचं आपण जर का फोड करायची म्हटली तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जाऊन बघता येईल की किती जागा ह्या त्या त्या अर्थाने या सगळ्या पक्षांकडे गेलेल्या आहेत. तर थोडक्यात यातला मुद्दा असा आहे की लाडकी बहीण जी आहे त्या लाडक्या बहिणींनी हे सरकार बसवलेलं आहे हे अगदी स्पष्टपणे म्हणता येईल. या लाडक्या बहिणींना कुठेतरी अशी भीतीसुद्धा वाटलेली असू शकते की जर नवीन सरकार आलं किंवा नवीन काहीतरी खिचडी झाली किंवा अस्थिर सरकार आलं तर कदाचित त्यांच्या हाती येणारे जे आता थेट पैसे आहेत ते पैसे येणार नाहीत आणि ते बंद होतील, अशा पद्धतीचं सुद्धा कदाचित या महिलांपर्यंत एक गृहीतक पोचलेलं असणार आहे आणि त्याची खात्री न पटल्यामुळे या महिलांनी आत्ताचं जे महायुती सरकार जे आहे त्या महायुती सरकारला मतदान केल्याचं दिसतंय.
तेव्हा इथून पुढचा दिवसभर आणखीन असे वेगवेगळे मुद्दे या मतदानातले, या निवडणुकीतले आपण या मॅजिक वॉलच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मंदार सर, धन्यवाद. आणि आता वळूयात पुढच्या एका बातम्यांच्याकडे. भाजपच्या प्रमुख नेत्यांची उद्याला दुपारी एक वाजता एक महत्त्वपूर्ण बैठक मुंबईत होणार आहे. या बैठकीला दिल्लीतल्या पक्षाच्या निरीक्षकांच्या सोबतच महाराष्ट्रातले भाजपचे सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. भाजप विधिमंडळाचा प्रमुख नेता ठरवण्यासाठी भाजपात सध्या झपाट्यानं हालचाली सुरू झाली आहेत आणि उद्याला दुपारी एक वाजताची वेळ मुंबईतली ठरवण्यात आली आहे. मुंबईत दादर इथल्या भाजपच्या पक्ष कार्यालयात निवडून आलेले सर्व आमदार आणि भाजपचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि नेते उपस्थित असतील आणि यावेळी विधिमंडळाचा नेता ठरवणं ही एक महत्त्वाची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. या बैठकीला पक्षाचे दिल्लीतले निरीक्षक सुद्धा उपस्थित असणार आहेत. इकडे vidhansabha निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर महायुतीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याबद्दल चर्चांना उधाण आलंय. devendra fadnavis यांच्या नावाला विरोध करण्याचं कारण काहीच नाही असं सूचक विधान छगन भुजबळ यांनी केलं. तर मुख्यमंत्री पदाच्याबद्दल तिन्ही पक्षातील नेते एकत्रितपणे निर्णय घेतील असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय.
आमचा नेता विधिमंडळाचा अजितदादा पवार यांची सर्वानुमते नेमणूक केलेली आहे आणि आता शिंदे स- गटांचे जे आहेत नेते कोण आहेत ऑथेंटिकली ते कळायचं आम्हाला. बी जे पीचा बी जे पीच्या नेतेपदी कोण येत आहेत ते पण अधिकृतरित्या आमच्याकडे यायचं आहे. परंतु सर्वसाधारणपणे आमचा काय devendra fadnavis यांना विरोध राहायचं काही असण्याचं काही कारण मला तरी वाटत नाही.
मुख्यमंत्री की शपथ ये कार्यक्रम अभी मुझे कोई ठोस कार्यक्रम मालूम नहीं है, क्योंकि इस बारे में तीनों पार्टी को बैठ के बात करना होगा. मुझे लगता है कि इलेक्शन कमीशन का जो नई असेंबली के फॉर्मेशन का जो नोटिफिकेशन होगा कि ये ये एम एल ए चुनकर आए हैं, उसके बाद उसका जो नोटिफिकेशन निकलेगा उसके बाद ही ये प्रक्रिया जो सरकार बनाने की है वो शुरू होगी.
तिकडे महायुतीला सरकार स्थापन करण्याची घाई नाही असं सूत्रांकडून आता कळत आहे. महायुतीला सत्ता स्थापनेसाठी आवश्यकतेपेक्षा खूप जास्त आमदार महायुतीचे निवडून आले आहेत आणि विरोधी पक्ष सत्ता स्थापन करण्याच्या जवळपासही नाही, त्यामुळे घाई गडबड न करता सरकार स्थापन करावं असं महायुतीतल्या नेत्यांना वाटतंय. त्यामुळे पुढचे दोन ते तीन दिवस सरकार स्थापनेची शक्यता कमी असल्याचं कळतं. मुख्यमंत्रीपदावर भाजपचा एक हाती दावा आहे. भाजप मुख्यमंत्रीपदावर दावा करेल. आज रात्री महायुतीचे दिग्गज दिल्लीला जाणार आहेत, त्यात कदाचित आणखीन काही चर्चा होऊ शकते. मंत्रिमंडळात कोण कोण असेल या संदर्भातल्या सुद्धा बैठका चाचपणी सुरू आहे. सव्वीस तारखेच्या पूर्वी नवं सरकार अस्तित्वात येणं बंधनकारक नाही असंही सूत्रांचं म्हणणं आहे. नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होणं सुद्धा सव्वीस तारखेच्या आत बंधनकारक नाही असं काही तज्ज्ञ सांगतायत. त्यामुळे विद्यमान विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबरला संपणार आहे. राज्यात राष्ट्रपती राजवट लागेल ही धारणा चुकीची आहे असंही युतीतल्या या सूत्रांचं म्हणणं आहे. देशातल्या अन्य राज्यांचा दाखला देत यापूर्वी अनेकदा मुदत संपल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झालेला आहे. म्हणजे vidhansabha विसर्जित होण्याचा आणि नवीन vidhansabha स्थापन होण्याचा जो कालावधी आहे त्यानंतर सुद्धा मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला आहे.